नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आपल्या सगळ्यांना इंटेलिजन्स ब्युरो माहिती आहे, IB आपली गुप्तचर संस्था, ज्या गुप्तचर संस्थेवर भारताच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी असते, तशीच ब्रिटनच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी घेणारी MI5 ही गुप्तचर संस्था आहे आणि ही गुप्तचर संस्था तिकडच्या होम सेक्रेटरींना म्हणजे तिकडच्या गृहमंत्र्याला रिपोर्ट करते, म्हणजे गृहमंत्रालयाला ती उत्तरदायी असते. या गृहमंत्री पदावर अशी एक व्यक्ती आलेली आहे जी भारत विरोधी आहे, जिची मुळं पाकिस्तानमध्ये आहेत, जी पॅलेस्टाईन समर्थक आहे, जी इस्रायल विरोधक आहे आणि हिंदू राष्ट्र या शब्दाचा तिला प्रचंड तिटकारा आहे, ॲलर्जी आहे. आणि या व्यक्तीचं नाव आहे Shabana Mahmood. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ब्रिटनने धर्माच्या आधारावर भारताचे दोन तुकडे केले, भारताचं विभाजन केलं, पाकिस्तानची निर्मिती केली. ज्या हत्याराने ब्रिटनने भारताला जखमी केलं त्याच हत्यारामुळे आता ब्रिटन रक्तबंबाळ झालेले दिसतोय. ब्रिटनमध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर मुस्लिम व्यक्ती आलेले आहेत. लंडनचा जो महापौर आहे तो Sadiq Khan आहे, स्कॉटलंडच्या माजी मंत्र्याचं नाव Humza Yousaf आहे आणि तिकडचे जे त्यांच्या मंत्रिमंडळातले अन्य मंत्री आहेत त्यांचं नाव आहे Shahid Malik, Sajid Javid, असे अनेक लोक आहेत जे तिथल्या महत्त्वाच्या पदावर बसलेले आहेत. Shabana Mahmood या व्यवसायाने बॅरिस्टर आहेत. जन्म बर्मिंगहॅमचा, 17 सप्टेंबर 1980, म्हणजे आपल्या पंतप्रधानांचा जो वाढदिवस आहे तो या बाईंचा सुद्धा वाढदिवस आहे. परंतु मानसिकता मात्र पंतप्रधानांच्या तुलनेमध्ये 100% विपरीत. यांचा जन्म जरी बर्मिंगहॅमचा असला तरी यांचे जे वडील आहेत ते पाकव्याप्त काश्मीरमधून आलेले आहेत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मिरपूर नावाचा एक भाग आहे, तिथून ते ब्रिटनमध्ये स्थलांतरित झाले आणि पुढे त्यांनी इथलं नागरिकत्व स्वीकारलं. या बाई लेबर पार्टीच्या अत्यंत वरिष्ठ नेते आहेत, परंतु त्यांची जी मानसिकता आहे ती घनघोर भारत विरोधी आहे आणि त्याचं कदाचित कारण असं असेल त्यांची जी मुळं आहेत ती पाकिस्तानमध्ये आहेत. गेल्या काही काळामध्ये UKमध्ये मुस्लिमांची संख्या प्रचंड वाढते आणि त्यामुळे मुस्लिमांचा राजकारणातला जो दबदबा आहे तो सुद्धा वाढतोय. इथे अनेक महत्त्वाच्या पदांवर मुस्लिम व्यक्तींची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तिथे पण भारतासारखं मतांचं राजकारण असल्यामुळे मुस्लिम मतांचं तुष्टीकरण तिथे सुद्धा आहे आणि लेबर पार्टी ही या तुष्टीकरणासाठी ओळखली जाते. या बाई पॅलेस्टाईन समर्थक आहेत, म्हणजे इस्रायल विरोधक आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, परंतु त्या हमास समर्थक आहेत की नाही हे मात्र त्यांनी उघड करू दिलं नाही आहे. UKमध्ये पॅलेस्टाईन ॲक्शन नावाची एक संघटना आहे आणि ती प्रतिबंधित संघटना आहे. या संघटनेच्या विरोधामध्ये या बाईंनी आवाजसुद्धा उठवलेला आहे. म्हणजे मुस्लिम राजकारण्यांचं हे वैशिष्ट्य असतं. आता तुम्हाला असदुद्दीन ओवैसी माहिती आहे, ते कट्टर मुस्लिमवादाचं राजकारण करतात.
त्यांची जी प्रचाराची भाषणं आहेत ती जर तुम्ही ऐकली तर तुमच्या लक्षात येत असेल की भारतातले ते दुसरे जिना आहेत. परंतु संसदेमध्ये ते जेव्हा जेव्हा बोलतात तेव्हा ते भारतीय राज्यघटनेचा विषय उपस्थित करतात, संविधानाबद्दल बोलतात. आणि ही विशेषता जी आहे ती फक्त मुस्लिम नेतृत्वाची नाही आहे. भारतातले जे कट्टरवादी मुसलमान आहेत ते जेव्हा भारतामध्ये एखादं आंदोलन छेडतात, आपल्याला माहीत असेल हे आंदोलन छेडताना त्या आंदोलनामध्ये संविधानाच्या प्रती हातात घेऊन हे आंदोलन केलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेऊन हे आंदोलन केलं जातं. म्हणजे मुस्लिम राजकारणी आणि मुस्लिम कट्टरतावादी यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे नेहमीच वेगळे असतात. आणि त्यामुळे या Shabana Mahmood जरी पॅलेस्टाईन समर्थक असल्या तरी पॅलेस्टाईन ॲक्शन सारख्या संघटनांना मात्र त्यांचा विरोध आहे आणि हमासबाबत त्यांची नेमकी भूमिका काय हे त्यांनी कधीही स्पष्ट केलेलं नाहीये. तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर कितीही उत्तम मुखवटा धारण केलेला असला तरी आयुष्यामध्ये निश्चितपणे असे काही प्रसंग येतात जेव्हा हा मुखवटा गळून पडतो आणि मग तुमचा उग्रवादी आणि भेसूर चेहरा सगळ्या जगाला दिसतो. भारत सरकारने 2019मध्ये जेव्हा कलम 370 उकडून फेकून दिलं, हे कलम बरखास्त केलं, त्याच्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया जगभरामध्ये उमटल्या, अर्थात त्या UKमध्ये सुद्धा उमटल्या. मुस्लिमांनी निदर्शनं केली आणि या निदर्शनामध्ये जे हजारो लोक सामील झाले होते त्याच्यामध्ये Shabana Mahmood या सुद्धा एक होत्या. त्यांनी भारत सरकारवर कडाडून टीका केली. त्यांनी असं म्हटलं की भारत सरकारचा हा जो निर्णय आहे कलम 370 हटवण्याचा, तो निर्णय भारत सरकारची हिंदू राष्ट्रवादी मानसिकता दाखवणार आहे. म्हणजे या बाईंची मुळात मानसिकता काय हे सांगणारा हा प्रसंग आहे. त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांनी निदर्शनं आयोजित केली होती, त्यामध्ये स्वतः सहभाग घेतला होता, किंबहुना त्याचं नेतृत्व केलं होतं. म्हणजे यांची जी मानसिकता आहे ती भारत विरोधी आहे आणि भारतामध्ये सध्या जे सरकार आहे त्या सरकारबाबत सुद्धा यांचं फारसं चांगलं मत नाहीये हे स्पष्ट करणारी ही घटना आहे. ब्रिटनमध्ये सध्या सत्ताधारी असलेली लेबर पार्टी ही मुस्लिम तुष्टीकरणासाठी ओळखली जाते, परंतु यंदाच्या निवडणुकांमध्ये, म्हणजे ज्या निवडणुकांनंतर ही लेबर पार्टी सत्तेवर आली त्या निवडणुकांमध्ये मात्र आपला चेहरा थोडासा हिंदूप्रेमी दाखवण्याचा या किअर स्टार्मर यांनी पूर्णपणे प्रयत्न केला. अनेक मंदिरांना त्यांनी भेटी दिल्या होत्या, परंतु सत्तेवर आल्यानंतर मात्र त्यांचा खरा चेहरा त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिला. किअर स्टार्मर यांनी जुलै 2025मध्ये अशी घोषणा केली होती की पॅलेस्टाईनला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून आम्ही मान्यता देऊ आणि ही मान्यता सप्टेंबर 2025मध्ये दिली जाईल. आता हे सगळं ब्रिटन का करतोय, हे सगळं करण्याच्या मागचं कारण काय? त्याचं मागचं एकमेव कारण म्हणजे UKमध्ये जे मुसलमान आहेत त्या मुसलमानांना खुश करणं आणि ही जी नीती आहे, हे जे धोरण आहे ते अमेरिकेला फाट्यावर मारणारं धोरण आहे. आपल्याला माहिती आहे की जागतिक राजकारणामध्ये ब्रिटनची जी भूमिका आहे ती अमेरिकेच्या राजकारणाची सावली अशा प्रकारची भूमिका आहे. म्हणजे अमेरिका जी भूमिका घेते तीच भूमिका ब्रिटनकडून घेतली जाते. परंतु या मुद्द्यावर मात्र, म्हणजे पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर मात्र ब्रिटनने अमेरिकेच्या धोरणाशी फारकत घेतलेली दिसते, अमेरिकेला फाट्यावर मारलेलं दिसतं. आणि हे जे काही सगळं लेबर पार्टीने केलं ते केवळ आणि केवळ मुस्लिम मतांसाठी केलं असं मानायला वाव आहे. आणि त्याचं पुढचं पाऊल म्हणून आता एक पॅलेस्टाईन समर्थक महिलेला या कियर स्टार्मर यांनी ब्रिटनच्या गृहमंत्रीपदी नियुक्त केलेलं आहे. कियर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटनमध्ये लेबर पार्टीची सत्ता आल्यानंतर अमेरिकेचे विद्यमान उपराष्ट्रपती जेडी वान्स एका जाहीर कार्यक्रमामध्ये गेले होते आणि या जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी जगाला असलेल्या अण्वस्त्रांच्या धोक्याबद्दल चर्चा केली.
About, what is the first truly Islamist country that will get a nuclear weapon? And we were like, maybe it's Iran, maybe Pakistan already kind of counts. And then we sort of finally decided maybe it's actually the UK, since Labour just took over.
या वक्तव्यामध्ये वान्स असं म्हणाले की लवकरच जगातला एक मुस्लिम देश अण्वस्त्रधारी होण्याची शक्यता आहे. हा देश इराण नाही, हा देश पाकिस्तान नाही, हा देश आहे UK. खरं तर अलीकडे अमेरिकेचे नेते जे काही म्हणतात, त्यांची जी विधानं आहेत ती फार गांभीर्याने घेतली जात नाहीत. परंतु जेडी वान्स जे काही म्हणाले ते अत्यंत गंभीर होतं. त्यांच्या वक्तव्यानंतर खरं तर त्या सभागृहामध्ये हशा उसळला होता, परंतु त्यांनी एक अत्यंत गंभीर अशा मुद्द्याला हात घातला होता. युरोपचं झपाट्याने इस्लामीकरण होतंय, ब्रिटनसुद्धा त्याच दिशेने जातोय अशी भीती युरोपचे नेते व्यक्त करतायत, तिकडचे लोक व्यक्त करतायत. ब्रिटनमध्ये 2011मध्ये जनगणना झाली होती, त्याच्यानंतर 2021मध्ये झाली. आकडे कधीही असत्य बोलत नाहीत, आकडे नेहमी सत्य बोलतात. ब्रिटनच्या जनगणनेचे हे जे आकडे आहेत ते अत्यंत भेसूर आहेत, भयंकर आहेत, बॉम्ब आहेत. 2011च्या तुलनेमध्ये 2021मध्ये ब्रिटनमध्ये ख्रिश्चन लोकसंख्या जी आहे ती 13.1% कमी झालेली आहे. आकडा किती मोठा आहे बघा. 10 वर्षामध्ये ख्रिश्चनांची लोकसंख्या 13.1% कमी झालेली आहे. सध्या जी लोकसंख्या आहे ती 50% कमी आहे, 46.2, 27.5 दशलक्ष ख्रिश्चन आज UKमध्ये आहेत. त्या तुलनेमध्ये मुसलमानांची संख्या या 10 वर्षामध्ये 4.5% वाढलेली आहे. सध्या ही जी लोकसंख्या आहे ती 6.5% इतकी आहे. सध्या ब्रिटनमध्ये म्हणजे UKमध्ये 39 लाख मुस्लिम आहेत, 10 लाख हिंदू आहेत. म्हणजे परिस्थिती किती झपाट्याने बदलते आहे हे लक्षात घ्या. एका पूर्णपणे ख्रिस्ती देशामध्ये ख्रिश्चन लोकांची जी संख्या आहे ती 50% पेक्षा खाली जाते, याची कारणं लक्षात घेण्याची गरज आहे. कारण कदाचित भविष्यामध्ये भारतामध्ये सुद्धा आपल्याला हे चित्र दिसण्याची शक्यता आहे. एकतर तिथे धर्मावर लोकांचा विश्वास उडालेला आहे. अनेक लोक जे ख्रिस्ती होते ते स्वतःला अलीकडे नास्तिक म्हणून घेतात, ॲथिस्ट म्हणून घेतात. दुसरी गोष्ट, या लोकांचा ना धर्मावर विश्वास उरला ना यांचा कुटुंब संस्थेवर विश्वास उरला. म्हणजे लग्न करण्याच्या भानगडीमध्ये कोण पडतच नाही. जर कोणी चुकून मागून लग्न केलं तर मुलांना जन्म दिला जात नाही. म्हणजे लग्न करायचं, मजा करायची, एवढंच फक्त यांचं आयुष्य आहे. त्याच्यामुळे मुलांना जन्म देण्यावर कोणाचाही भर नसतो.
परिणाम काय झालेला आहे? एका बाजूला जे स्थलांतरित मुस्लिम आहेत ते मोठ्या संख्येने मुलांना जन्म देत आहेत, त्यांचा जन्मदर झपाट्याने वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला ख्रिश्चनांचा जो जन्मदर आहे तो झपाट्याने घटतोय आणि त्याच्यामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्याबद्दल तिकडचे नेते, तिकडचे जे विचारवंत आहेत ते प्रचंड चिंतित आहेत, ते प्रचंड दहशतीखाली आहेत की 50 वर्षानंतर आपल्या देशाचं काय होणार अशी भीती त्यांच्या मनामध्ये धुमाकूळ घालते. मुंबईमध्ये जसे मोहम्मद अली रोड आहेत, भेंडी बाजार आहे, मदनपुरा आहे, असे अनेक मोहम्मद अली रोड ब्रिटनमध्ये सुद्धा निर्माण झालेले आहेत, जिथे रस्त्यावर नमाज पडले जातात, जिथे शरिया कोर्ट आहेत, जिथे जर तुम्ही शाळांमध्ये जाल तर तुम्हाला सगळी मुस्लिम मुलं दिसतील, म्हणजे 100% मुस्लिम मुलं, गोरा मुलगा औषधाला सुद्धा सापडणार नाही अशा अनेक शाळा, असे अनेक वर्ग तुम्हाला या वस्त्यांमध्ये दिसू शकतील. आणि या परिस्थितीबद्दल तिकडचे लोक प्रचंड चिंतेत आहेत. या ठिकाणी जर तुम्ही जाल तर तुम्हाला तिथे ब्रिटन दिसत नाही, तुम्हाला तिथे पाकिस्तानच दिसतो, तुम्हाला तिथे कदाचित सौदी अरेबिया दिसू शकेल, UAE दिसू शकेल, जिथे हिजाब घातलेल्या महिला अशा तांड्याने चाललेल्या असतात, तिथे गोऱ्या महिलेचं नावनिशाण सुद्धा नसतं. आधुनिक जगामध्ये असं मानलं जातं की जिथून लोकशाहीचा उदय झाला त्या ब्रिटनची ही परिस्थिती आहे. तिथे अनेक भाग असे आहेत जिथे शरिया कोर्ट चालवली जातात, म्हणजे जिथे ब्रिटनचा कायदा मानला जात नाही. आणि ही जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल अनेक संस्थांनी चिंता व्यक्त केलेली आहे, अनेक संस्थांनी अहवाल प्रकाशित केलेले आहेत. The national secular society या संस्थेने या संपूर्ण परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करणारा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. ब्रिटन आज अशा एका खतरनाक वळणावर आहे जिथे हिजाब घातलेल्या एका महिलेने अल्लाचं नाव घेत गृहमंत्रीपदाची सूत्र स्वीकारलेली आहेत. ब्रिटनच्या अंतर्गत सुरक्षेसाठी जी गुप्तचर संस्था जबाबदार असते MI5, ही MI5 या गृहमंत्री पदाच्या अंतर्गत येते. या MI5चे जे अधिकारी असतात ते गृहमंत्र्यांना रिपोर्ट करतात, ते गृहमंत्र्यांना उत्तरदायी असतात. ब्रिटनमध्ये आपल्याला माहिती आहे गेल्या काही काळामध्ये भारत विरोध्यांनी एक अड्डा बनवलेला आहे, खलिस्तानवाद्यांचा अड्डा ब्रिटनमध्ये आहे. ब्रिटनमध्ये जे भारताचं हाय कमिशन आहे त्याच्यावर या खलिस्तानवाद्यांनी अनेकदा मोर्चा नेला होता आणि तिथे हिंसक कारवाया सुद्धा केल्या होत्या. या खलिस्तानवाद्यांना रसद असते ISIची, जी पाकिस्तानची गुप्तचर संस्था आहे. आणि या सगळ्या बाबींकडे लक्ष ठेवण्याची जबाबदारी ज्या व्यक्तीकडे आहे ती व्यक्ती पाकिस्तान समर्थक आहे, भारत विरोधी आहे. त्यामुळे आपण कल्पना करा, भारताशी संबंधित अनेक संवेदनशील बातम्या आता या महिलेकडे थेट असतील. अशी माहिती जी भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे ती सगळी माहिती या महिलेकडे असेल. अशी एक महिला जी पॅलेस्टाईन समर्थक आहे, अशी एक महिला जी पाकिस्तान प्रेमी आहे, अशी एक महिला जी भारत विरोधी आहे. कोणत्याही देशामध्ये गृहमंत्रीपद हे अत्यंत पॉवरफुल मानलं जातं आणि त्याचं कारण आहे आणि या खात्याच्या अंतर्गत गुप्तचर खातं येतं. या गुप्तचर खात्याकडे पाळत ठेवण्याचे अधिकार असतात, फोन टॅपिंगचे अधिकार असतात. म्हणजे ही व्यक्ती कोणत्याही व्यक्तीवर नजर ठेवू शकते, कोणत्याही व्यक्तीची माहिती काढू शकते. गुप्तचर खात्याचे अधिकारी सतत या व्यक्तीच्या संपर्कात असतात, या व्यक्तीला उत्तरदायी असतात. त्याच्यामुळे बरीचशी संवेदनशील माहिती या व्यक्तीकडे येत असते.
आता या शबानाबाई ब्रिटनच्या गृहमंत्रीपदावर विराजमान झालेले आहेत आणि गृहमंत्री म्हणून त्यांचा जो पहिला कार्यक्रम आहे तो आहे लंडनमध्ये होणारी फाईव्ह आईजची बैठक. आता फाईव्ह आईज हे काय प्रकरण आहे लक्षात घ्या. या फाईव्ह आईजमध्ये 5 देश आहेत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, ब्रिटन आणि न्यूझीलंड. या 5 देशांच्या ज्या गुप्तचर संस्था आहेत त्या एकत्रितपणे काम करतात आणि ती संस्था म्हणजे फाईव्ह आईज. तर फाईव्ह आईजची बैठक आता लंडनमध्ये होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये या Shabana Mahmood सहभागी होणार आहेत. म्हणजे आपण कल्पना करा, 4 अत्यंत महत्त्वाच्या देशाचे लोक अत्यंत संवेदनशील माहिती घेऊन या बैठकीमध्ये येणार. या संवेदनशील माहितीची या बैठकीमध्ये चर्चा होणार आणि ती सगळी माहिती या बाईंना बसल्या बसल्या मिळणार. आपल्या देशामध्ये कधी काळी जनता दलाचं सरकार होतं. VP Singh म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंग या देशाचे पंतप्रधान होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुफ्ती मोहम्मद सईद नावाचे एक मंत्री होते, गृहमंत्री होते. आणि हे जे गृहमंत्री होते ते काश्मीरचे होते. ते दहशतवाद्यांच्या प्रेमात आहेत, दहशतवाद्यांशी त्यांचे संबंध आहेत, अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर अनेकदा झाला. आणि VP Singh सरकारच्या काळामध्ये जशी एक घटना घडली की हे जे गृहमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री, त्यांच्या मुलीचं अपहरण झालं. मुलीचं नाव रुबिया सईद. या मुलीचं अपहरण झालं. अपहरणानंतर तिची सुटका झाली, परंतु याची जबरदस्त किंमत भारताने चुकवली. 5 खतरनाक दहशतवाद्यांना हिच्या मोबदल्यामध्ये सोडावं लागलं. आता नंतर ही सगळी सेटिंग होती अशी चर्चा झाली. अर्थात हे कधी उघड होऊ शकत नाही, परंतु मुफ्ती मोहम्मद सईद यांचं जेव्हा नाव या देशामध्ये चर्चिलं जातं तेव्हा ते दहशतवाद्यांच्या कनेक्शनबाबतच चर्चिलं जातं. चोराच्या हातात जेव्हा तिजोरीच्या किल्ल्या असतात तेव्हा काय परिणाम होतात, याचे परिणाम भारताने भोगलेले आहेत आणि ब्रिटन आता हे परिणाम भोगायला आसुसलेलं आहे. डळमळती अर्थव्यवस्था हीच फक्त ब्रिटनची समस्या नाहीये. ब्रिटन अनेक प्रकारच्या समस्येने बेजार झालेला आहे, परंतु या समस्यांकडे दुर्लक्ष करण्याचं धोरण तिकडच्या राज्यकर्त्यांनी स्वीकारलेलं दिसतं. अल्पवयीन मुलींवर करणारी ग्रुमिंग गँग असो किंवा तिथे वाढलेल्या स्थलांतरितांचा प्रश्न असो, अशा अनेक समस्या तिथे आहेत. ख्रिश्चनांचा घटलेला जन्मदर, मुस्लिमांचा वाढणारा जन्मदर, अशा अनेक समस्यांनी ब्रिटन सध्या प्रचंड त्रस्त आहे. ब्रिटनमध्ये जिथे जावं तिथे तुम्हाला बुरखाधारी महिलांचे तांडे दिसतात आणि हे सगळं दृश्य बघून जो अस्सल ब्रिटिश माणूस आहे तो प्रचंड हळहळताना दिसतोय, तो प्रचंड वेदनेने त्रस्त झालेला आहे. एकेकाळी ज्या हत्याराने ब्रिटनने भारताचा सत्यानाश करण्याचा प्रयत्न केला, धर्माचं हत्यार त्यांनी वापरलं, कट्टरतावादाचं हत्यार वापरलं, मुस्लिम तुष्टीकरणाचं हत्यार त्यांनी वापरलं आणि भारताचं त्यांनी विभाजन केलं, भारताची फाळणी केली, आपल्या मातृभूमीचे 2 तुकडे केले. जे हत्यार ब्रिटनने वापरलं होतं तेच हत्यार आजही त्याच्या हातात आहे आणि त्याच हत्याराने ब्रिटन स्वतःच्याच पायावर घाव घालतोय, अशा प्रकारचं चित्र आजच्या ब्रिटनमध्ये दिसतंय. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तुम्हाला Shabana Mahmood यांच्याबद्दल काय वाटतं, त्यांच्या नियुक्तीबद्दल तुमचं मत काय? सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.